इचलकरंजी इथं शहापूरमधील रिकामी जागा कायमस्वरूपी आठवडा बाजार आणि यात्रेसाठी आरक्षित करण्याची मागणी होतीये. या मागणीसाठी शिष्टमंडळ महापालिकेला पोहोचलं. मात्र मागणीच्या निवेदनावर भाजपच्या एका माजी नगरसेवकाची स्वाक्षरी नसल्याच्या कारणावरून आयुक्तांच्या दालनासमोरच भाजप शिवसेनेच्या नेत्यांमध्ये वाद झाला. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान महापालिकेवर आरोप करणाऱ्या नेत्यांनी प्रथम आरोपांबाबत खात्री करावी असा खोचक सल्ला आयुक्त पल्लवी पाटील यांनी एका नेत्याला दिलाय. इचलकरंजी इथं शहापूरमधील गट नंबर चारशे अडुसष्ट मधील रिकाम्या जागेवर आठवडा बाजार भरतो. वर्षभर त्या ठिकाणी सामाजिक सांस्कृतिक उपक्रम, खेळाच्या स्पर्धाही होत असतात. तसंच शहापूरच्या ग्रामदैवत म्हसोबा देवाची यात्राही भरते. त्यामुळे ती जागा कायमस्वरूपी आठवडा बाजार आणि यात्रेसाठी राखीव ठेवण्याची मागणी होतीये. या मागणीसाठी भागातील प्रतिष्ठित नागरिक, माजी नगरसेवक, राजकीय पक्षांचे नेते सोमवारी महापालिकेत आले. यावेळी निवेदनावर भाजपच्या एका माजी नगरसेवकाची स्वाक्षरी नव्हती आणि स्वाक्षऱ्यांचं निवेदन शिवसेना उबाठा गटाच्या नेत्याकडे असल्यानं आयुक्तांच्या दालनासमोरच दोघांमध्ये वाद झाला. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी भाजपच्या माजी नगरसेवकाला बाजूला नेलं आणि काहींनी मध्यस्थी केल्यावर वादावर पडदा पडला. या प्रकारानंतर आयुक्त पल्लवी पाटील यांना मागणीचं निवेदन दिलं असता त्यांनी जागेची मालकी महापालिकेची नसल्यानं आम्ही कोणता ठराव केला नाही, तसा ठराव करण्याचा आम्हाला अधिकारही नसल्याचं स्पष्ट केलं. तसंच खात्री करूनच महापालिकेवर आरोप करण्याचा सल्लाही एका नेत्याला दिला. यावेळी उदयसिंह पाटील, प्रधान माळी, रणजित जाधव, किसन शिंदे, दादा भाटले, रतन वाझे, नितीन कोकणे उपस्थित होते.